या घोषणा देत असतो. असणं गरजेचं आहे. आपण बऱ्याच वेळा म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे, परंतु स्वतःच्या कुटुंबात यावे असं कोणाला वाटत नाही. तसं भारत देशाच्या सैन्य दलामध्ये अनेक तरुणांनी गेलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं, भाषणातून आपण बोलतो. पण ज्यावेळेस स्वतःचा मुलगा जर जायचं म्हटलं तर तिथे आई वडिलांचा स्वतः विरोध होतो, पत्नीचा स्वतः विरोध होतो, सगळ्यांचा विरोध होतो. कारण का, जर समजा देश सेवेमध्ये गेलं आणि तिथं जर होतं तर पत्करलं किंवा आलं काय करायचं हे टेन्शन त्या ठिकाणी असतं. बऱ्याच वेळा महाराज एक अपत्य झाल्यानंतर दुसरा मुलगा व्हावा ही आपल्याला त्या ठिकाणी कुटुंबामध्ये भूमिका असते. त्याच्या मागचं कारण काय आहे तर मी ते थोडं शोधलं. आता सगळ्या कुटुंबांमध्ये तसं पाहिलं तर प्रेम आपुलकी राहणं गरजेचं आहे. पण दोन भाऊ असते तर तीन असू द्या, पाच असू द्या, कधी ना कधी त्यांचं समजा काही कारणावरून जर भांडण झालं ते आपण डोळ्याने पाहतो. परंतु तरी सुद्धा दुसरा मुलगा व्हावा या आजी आजोबांचा अट्टाहास असतो. त्याच्या मागचं कारण काय माहितीये का? जर समजा पहिलं एकच येईन, ते जर समजा उद्या आजारी पडलं मिळालं तर काय करायचं? आणि म्हणून एकाला दुसरं पाहिजे भविष्यामध्ये चालून. परंतु माझं म्हणणं एक आहे की आपल्याला जो मुलगा आहे, जे अपत्य आहे, त्याच्यावरती आपण चांगले संस्कार करून, मग आई वडिलांविषयी संस्कार असतील, आई वडिलांविषयी प्रेम असेल, गुरुजनांविषयी प्रेम असेल, मित्रांविषयी, समाजाविषयी, गावाविषयी प्रेम असेल, अशा पद्धतीचे संस्कार करून त्या ठिकाणी आपण आपला मुलगा घडवण्याचं काम केलं पाहिजे. ज्या वेळेस म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक दाखले आपण व्याख्यानाच्या निमित्ताने ऐकत असतो, जेव्हा अनेक जण छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आणि या स्वराज्यासाठी मरण्यासाठी स्पर्धा होती, तसं आता या ठिकाणी अमोलने हे क्षेत्र निवडत असताना मला बाबा नोकरी मिळाली पाहिजे, माझं कुटुंब चालले पाहिजे म्हणून नाही निवडली. अंतःकरणामध्ये त्याच्या मनामध्ये असलेली देशाची भावना आणि देशाबद्दल असलेलं प्रेम, असाच माणूस सैन्यामध्ये जाऊ शकतो, दुसरा कोणीही त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अमोलला मी त्या ठिकाणी सलाम करतो. आणि या पुढच्या काळामध्ये फक्त बाबा भाषणातून देशप्रेम त्या ठिकाणी आपण व्यक्त करता आपल्या गावातील जास्तीत जास्त मुलं सैन्य दलामध्ये, पोलीस दलामध्ये, नेव्हीमध्ये, एअरफोर्समध्ये कसे जातील त्या दृष्टीने अमोल सरांनी या पुढच्या काळामध्ये मुलांना घडवण्याचं काम करावं, त्यांना मार्गदर्शन करावं अशीच या निमित्ताने मी विनंती करेल. आणि खऱ्या अर्थानं ती देशसेवा या पुढच्या काळामध्ये देखील त्याच्या हातून त्या ठिकाणी घडत राहावी अशी विनंती करतो. आता आम्ही सुद्धा या ठिकाणी सध्या फिटनेसमध्ये काम करतोय कैलास सर, पण मग शाळेतल्या मुलांना फिटनेस मिळावा म्हणून आम्ही दर शनिवारी जी कवायत बंद झाली तर त्या निमित्ताने वर्कआउट आणि कवायत आणि योगासनं देण्याचं काम चालू केलंय. तसं या पुढच्या काळामध्ये आपल्या गावातले जास्तीत जास्त विद्यार्थी सैन्य दलामध्ये कसे जातील, देशसेवेमध्ये कसे जातील त्या दृष्टीने अमोलच्या हातून हे सत्कार्य घडावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि अमोलच्या जीवनामध्ये गेली बावीस वर्ष कदाचित आईवडिलांसाठी जास्त वेळ देता आला नसेल, त्याच्या पत्नीसाठी वेळ देता आला नसेल, मुलांसाठी वेळ देता आला नसेल, मित्रांसाठी वेळ देता आला नसेल, समाजकार्यासाठी वेळ देता आला आला नसेल. आता जी जी काही त्याची स्वप्न असतील, जे जे काही संकल्प असतील ती सगळं पूर्ण करण्यासाठी त्याच्याकडे आता भरपूर वेळ आहे, तर ते त्यांनी सगळे त्याची स्वप्न, त्याचे संकल्प पूर्ण करावेत अशीच या निमित्ताने त्याला विनंती करतो. आणि त्याची भावी वाटचाल अतिशय समाधानी, अतिशय आनंदी, अतिशय आरोग्यदायी जावं. आता तसं पाहिलं तर अमोलका पाहिलं तर आम्हाला अभिमानच वाटतो. अतिशय फिटनेस जपण्याचं काम केलंय. आम्ही अनेक लोक पाहतो पोलीस दलामध्ये असतात, मिलिटरीत असतात, पण मिलिटरीमध्ये असून सुद्धा जादा वजन घेऊन येतात, पण अमोल सर मात्र आयडल वेट मध्ये या ठिकाणी आले, आयडल वेट मध्ये गेले आणि बावीस वर्षांनी आयडल वेट मध्ये आले. आता सचिन आम्ही राजकारणात गेलो गेलो तो आम्ही होतो साठ पासष्ट किलोचो, पण आज नंतर झालो नव्वद शंभर किलोचं आणि आता आम्हाला व्यायाम करावा लागतोय. पण अमोलला खरोखर सलाम आहे, खऱ्या अर्थानं देश सेवा करीत असताना फिटनेस देखील जपण्याचं काम केलंय. हाच फिटनेस आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही स्वतः त्या ठिकाणी टिकवा, कुटुंबियांचा त्या ठिकाणी फिटनेस निर्माण करा आणि गावाला देखील फिटनेस देण्याचं काम करा. एवढंच या ठिकाणी सांगतो. भावी आयुष्य अतिशय आनंदी, सुखाचं, समाधानाचं जावं आणि देशसेवाच जावं. म्हणजे कोणताही काम जर प्रामाणिक अंतःकरणातून केलं तर प्रत्येक काम ही देशसेवाच असते. त्यामुळे शेवटच्या श्वासापर्यंत तुझ्या हातून देशसेवा घडत राहावं अशाच शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मधुर शेठ. यानंतर माजी सैनिक संघ आंबेगाव तालुका उपाध्यक्ष सूर्यकांत रामचंद्र भोर साहेब यांना विनंती करतो, आपण आम्हाला शुभेच्छा द्यायची. चला.
या ठिकाणी भरपूर काही सांगण्यात आलेलं आहे. मेजर अमोल केशव पोखरकर यांची सेवानिवृत्ती झालेली आहे, परंतु मी एकच सांगेल, सैनिक काय असतो, सैनिकाला किती हाल, कोणी कशासाठी भरती होत असतो. आज आज प्रत्येक खेडेगावामध्ये कोणी पण असो, आज तुम्ही सुखाने झोपताय, आज तुम्ही बघताय तिसऱ्या महायुद्धाची तयारी चालू आहे. आज तुम्ही या पिंपळगावमध्ये झोपताय, कसं कोणाच्यामुळे झोपताय? जे जे आपल्या सीमेवरती सैनिक आहेत, रात्रंदिवस ते त्यांना झोप नसते, मायनस टेम्परेचर असतं कितीतरी, म्हणजे मायनस सहा, सात, आठ, नऊ, दहा. इव्हन तिथं आता आम्ही पाहिलं लेहला, आता साहेबांनी किती वर्ष नोकरी केली, बावीस वर्ष. साहेबांनी बावीस वर्षाच्या नोकरीमध्ये त्यांना अकरा पोस्टिंग आहेत. बघा तिथं सगळे मी वाचलेत, अकरा पोस्टिंग आहेत. जम्मू कुठे, बेळगाव कुठे, आसाम कुठे, श्रीनगर कुठे. अशा कठीण परिस्थितीत सैनिकाचं जीवन हे फार कठीण असतं. खरोखर त्यांचे आई वडील ते पुण्याई आहे का त्यांनी देशासाठी असा एक जवान आपल्यासाठी त्यांनी निर्माण केला. आणि सैनिकाचं काय असतं, मला एकच मला सांगायचं साहेब, सैनिकाला कसली अपेक्षा नसते हो साहेब, त्याला कसलं, त्याला मान सन्मान कसलं काही नाही, फक्त त्याला आपल्या आपल्या गावामध्ये इज्जतमध्ये हे मिळालं पाहिजे, त्याची हीच अपेक्षा असते, त्याच्या कुटुंबाची अपेक्षा असते. आता आम्ही आंबेगाव तालुक्याच्या वतीने त्यांचं खरोखर स्वागत करतो. आम्हाला खूप आनंद झाला. आमचे किसनराव पोखरकर साहेब आहेत तिथं अध्यक्ष आहेत या संघटनेचे. आम्ही ही संघटना चालवतो. आपल्या तालुक्यामध्ये सातशे लोक माजी सैनिक आहेत. आमचे जे ऑफिस मंत्रालय नुकतंच चालू होणार आहे, तर आम्ही सगळं तिथं कुटुंबाच्या काही प्रश्न असतात, काय असतात, सगळं आम्ही ते निवारण करतो. पेन्शनचा प्रॉब्लेम असतो, कोणाचा काय असतो, तर पोलीस स्टेशनचे काही केसेस असतात, तर हे आम्ही सगळं संघटनेतर्फे पोखरकर साहेब आमचे आहेत, तुमच्याच गावचे आहेत, काय ते अध्यक्ष आहेत, तर साहेबांना कसली पण मदत लागली आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहेत. आणि <clears throat> एवढंच सांगेल. आणि डिसिप्लिन, फौजमध्ये आम्हाला डिसिप्लिन खूप असतं. सकाळी पहाटे उठणे, पळणे वगैरे, हेल्थ is wealth प्रत्येकाला समजलं पाहिजे. आताच्या काळात फार तुम्ही बघा, तुम्ही जगामध्ये काय चाललंय. एक हजारामध्ये फक्त सहा लोक आहेत साठ क्रॉस करतात साहेब. साठ वर्ष हजारातले सहा लोक क्रॉस करतात बघा तुम्ही. आणि हजारातले सात लोक सत्तर वर्ष पूर्ण करतात. म्हणजे बघा काय परिस्थिती आहे, किती ऍक्सिडेंट, कुठं काय काय होतात. नवीन मुलांना काही म्हणजे सांगा, मला एकच वाटतं, आरेला तुरं करू नका रे बाळांनो. आरेला तुरं केले का लगेच भांडणं होतात, मारामाऱ्या होतात आणि त्यापैकी कोणाचं काही नुकसान होतं. तर आपली एक नम्रता, गांधीजींनी सांगितले ना, आपलं थोडंसं संयमता, सहनशीलता ठेवली पाहिजे, तरच तुम्ही जगामध्ये. आता मी रोज योगा करतो दोन तास, दोन तास माझा वेग असतो. मी अजून पळतो दोनशे तीनशे किलोमीटर असं ते मीटर फास्ट पळतो. विकास सरांना माहिती आहे काय, मी आम्ही योगा घेतो मनसरला. वीस पंचवीस लोक आहेत सगळे, डॉक्टर वगैरे सगळे आमच्याकडे असतात तिथे बिळवडी रोडला त्या शाळेमध्ये, इंग्लिश मीडियम शाळेमध्ये आम्ही घेतो दोन तास फ्री योगा घेतो आम्ही. तर हे हेल्थ पाहिजे हो, नाहीतर मग खूप डॉक्टरला पैसे घालायचे. तुम्ही पैसा पैसा काय एवढी, पैसा is not everything. पैशासाठी जिंदगी नाही आहे, पैसा तुमच्या मागे आला पाहिजे. जीवन हे परत परत नाहीये. सगळ्यांनी प्रेमाने राहावं, प्रेमाने जगावं. कोणी कोणाला काही देत नाही. काय सर्वांनी एकमेकांसाठी सहकार्य पाहिजे. आणि जे सैन्य दलामध्ये आहेत ते लोक खरोखरच त्यांचं खूप मोठं योगदान असतं देशासाठी, आणि ते सर्वांनी या नवीन पिढीने घेतलं पाहिजे. मी थोडासा आम्ही आपण चान्स दिला आम्हाला बोलल्याबद्दल, त्याबद्दल आभारी आहे. आमचा सत्कार केल्याबद्दल आपण सर्वांचा अभिमान अभिनंदन करतो. आणि भारत माता की, भारत माता की जय, जवान जय जवान, जय हिंद, जय हिंद. Thank you.
धन्यवाद साहेब. यानंतर सन्मान्य अमर नवरात्र मंडळाचे अध्यक्ष आणि इलेक्ट्रिक बोर्डाचे कॉन्ट्रॅक्टर सन्मान्य अनिकेत अनिल बांगर आपण यायचे आणि आपले दाजीच ना, दाजींना पुढील वाटचालीस शुभेच्छा द्यायच्या.
आज या ठिकाणी आमचे दाजी फौजी अमोल केशव पोखरकर यांच्या सेवानिवृत्तीच्या काम कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व माजी सैनिक असतील, अमरनाथ नगर मधील सर्व माता भगिनी असतील, त्याचप्रमाणे पिंपळगाव आणि पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ असतील, आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झाला. प्रथमतः मी पोखरकर कुटुंबाचा घटक या नात्याने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेली बावीस वर्षे निरंतर दाजींनी देशसेवा केली, ती आमच्यासाठी एक अभिमानास्पद बाब आहे. देश सेवा करत असताना त्यांनी टोटल अकरा ठिकाणी म्हणजे त्यांनी देश सेवा व राष्ट्रसेवा केली. राष्ट्रसेवा करत असताना त्यांनी पंजाब असेल, डेहराडून असेल, महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, असे विविध ठिकाणी राष्ट्रसेवा व देशसेवा केली. त्याबद्दल आम्हाला सर्वांना त्यांचा अभिमान आहे.
व असे प्रेरणादायी व्यक्तिमत्व आम्हाला दाजी म्हणून लाभले याचा सुद्धा आम्हाला खूप अभिमान आहे. दाजींबद्दल सांगायचं झालं तर मी एक माझ्याबद्दल वैयक्तिक किस्सा सांगतो. मला मुद्देसूद काही गोष्टी बोलता येत नाही, त्याबद्दल तुम्ही समजून घ्या. मी तुमचा आहे, तुम्ही माझे, त्याबद्दल तुम्ही समजून घ्या. दाजींबद्दल सांगायचं झालं तर पाच वर्षापूर्वी म्हणजे डिसेंबर दोन हजार वीस साली दाजींचा रात्री मला साडे अकरा वाजता फोन आला. संकेत झोपलाय का? हा झोपलोय दाजी. अरे संकेत, तुझे जे शैक्षणिक डॉक्युमेंट आहे, जे स्पोर्ट्स सर्टिफिकेट आहे ते मला आत्ताच्या आत्ता पाठव. पाठवतो दाजी. परत अर्ध्या तासाने दाजींचा फोन आला, अरे काय झालं, हा पाठवले नाही अजून तू? म्हटलं पाठवतो दाजी. मग मी उठलो, दाजींना जे काय माझ्या जवळचे सर्टिफिकेट होते ते मी पाठवले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी सकाळी दाजींचा फोन केला, त्यांचा not reachable, कारण का ठराविक वेळेतच त्यांना बोलता येते किंवा ठराविक वेळेतच त्यांना तिथं मोबाईल अलाउड असतोय. दुसऱ्या दिवशी कर्नल साहेबांचा मला फोन आला का असे असे तुमचे डॉक्युमेंट भेटले, तुम्हाला ट्रेनिंगसाठी बेळगावला यायचे. सांगायचं तात्पर्य असं की म्हणजे त्यावेळेस कोरोना काळ होता दोन हजार वीस साली. अरुण भाऊ, कुठल्याही प्रकारची भरती नव्हती किंवा कोरोना असल्यामुळे भरती घेता येत नव्हती. त्यामुळे जे स्पोर्ट्स कोट्यातून असेल, त्याचप्रमाणे ज्याचे आजोबा किंवा वडील मिलिटरीत असेल अशा व्यक्तींसाठी त्यावेळेची भरती होती. दाजींनी माझा रेफरन्स दिला, मी गेलो, मला बॅग वगैरे वरून पाठवली, सगळ्यांचे फोन चालू झाले का तुला जावं लागेल. पण माताजी शेटे यांनी आताच सांगितलं कुठल्याही प्रकारचा सराव नाही, फक्त उठला आणि मिलिटरीत गेला असं चालत नाही बाबा इथं. मला तिथं गेल्यावर कळलं. मी तिथं गेलो, तिथं गेल्यानंतर ट्रेनिंग वगैरे एक दोन दिवस पाहिलं, घरून फोन यायचा, बाळा कसं एक नंबर. आता काय सांगता, सराव नाही काय नाही इथं एकदम म्हणजे कोरोनाचा काळ, क्रिकेट खेळ, हे खेळ ते खेळ, त्याच्यातून जायचा योग आला, हरकत नाही. पण दाजींची मायाबद्दलची किंवा आपला माणूस तिथं जावा याबद्दलची जी तळमळ होती ती त्या निमित्ताने मला कळली आणि मला खूप अभिमान आहे असं व्यक्तिमत्व मला दाजी म्हणून लाभलं. माता शेठ ते कार्यरत असताना त्यांना वेळ देता आला नाही, म्हणजे मिलिटरीसाठी पोरांचा प्रॅक्टिस घेणं असेल किंवा काय असेल तरी त्यांनी माझ्यासाठी प्रयत्न केले. येत्या काळात नक्कीच अमोल दाजींकडून म्हणजे त्यांच्या रेफरन्सनी किंवा त्यांच्या प्रयत्नांनी नक्कीच आपल्या इथले इथं आपल्या इथले तरुण मंडळी नक्कीच मिलिटरीत भरती होती याची आशा मी तुम्हाला त्यांच्या वतीने देतो. आणि सांगायचं झालं तर जीवनात चढ उतार हे असतातच किंवा वेळ प्रत्येकाची ही सारखी नसते. जीवनात जो प्रारब्ध असतो तो प्रत्येकाला भोगावाच लागतो, मग तो भगवंतानी भोगला आणि माणूसही भोगते. पण एवढा चढ उतार एवढा संकट असताना सुद्धा त्यांनी जी देश सेवा कार्यक्षमतेने गेली बावीस वर्ष केली त्याबद्दल आम्हा सर्वांना दाजी तुमचा अभिमान आहे, भविष्यात सुद्धा राहील. आणि दाजींनी देश सेवा केली हे सगळं बरोबर असते आहे, पण त्यांच्या मागे आपण म्हणतो एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे एक यशस्वी स्त्रीचा हात असतो, ती म्हणजे माझी बहीण किरणताई. म्हणजे बऱ्याचदा मी मला दोन तीन वेळा लक्षात आलं का दाजी सीमेवर असायचे, तिला डायरेक्टली फोन करू शकत नव्हते, त्यामुळं माझी दुसरी बहीण अस्मिता पोखरकर यांना किंवा विजयदाजींना फोन यायचा, अशी अशी परिस्थिती आहे. पण एवढी प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा तिने कुटुंबाची जी जबाबदारी सक्षमपणाने पेलली त्याबद्दल तिचा सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि कुटुंबाची जबाबदारी पेलत असताना मळ्यातील जो काही नवरात्रोत्सव असेल किंवा कोणाचा घरगुती कार्यक्रम असेल त्यातील तिचं योगदान हे खरंच उल्लेखनीय आहे, हे तुम्हा सर्वांना माहिती, त्याबद्दल सुद्धा तिच्या तिच्या खूप खूप आभार. आणि सांगायचं झालं तर वेळ पुरणार नाही, पण दोन ओळी तुमच्यासाठी म्हणतो दाजी. पहिलं सांगितलं मी, मला मुद्दे सुद्धा बोलता येत नाही, तुम्ही तुम्ही माझे मी तुमचं आहे. मित्र कोण शत्रू कोण गणित साधे कळले नाही, मित्र कोण शत्रू कोण गणित साधे कळले नाही, ना भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही, ना भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही, सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही, सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही, ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही, ऋतू नाही असा मी ज्यात होरपळलो नाही, केला ना सामना वादळांचा मी कधीच त्यांच्यापासून पळलो नाही, केला सामना वादळांचा मी कधीच त्यांच्यापासून पळलो नाही, समोर सामोरं गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही, पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळवलो नाही, आणि गेली बावीस वर्षे देश सेवा करत असताना कधी मी हरलो नाही, कधी मी हरलो नाही. या निमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन करत असताना मळ्यातील सर्व युवक तरुण असताना, मळ्यातील सर्व ग्रामस्थ असताना यांनी खूप सहकार्य केलं, त्याबद्दल मी पोखरकर कुटुंबियांच्या वतीने सर्वांचा आभार मानतो आणि धन्यवाद. भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अनिकेत. ही सुरुवात आहे, छान बोलशील तू पुढे, तुला शुभेच्छा. यानंतर सर्वांनी लाईव्ह बंद करायचे, मिलिटरीचे काही रूल असतात. यानंतर फौजी अमोल केशव पोखरकर आपलं मनोगत व्यक्त करतील. vanaji bangar. कोणीही लाईव्ह मोबाईल काढायचा नाही हा, कारण हा मिलिटरीचा रूल आहे. तुम्हाला दिलगिरी व्यक्त करतो, फक्त फोटोग्राफर फोटो काढी, कोणीही लाईव्ह शूटिंग करायची नाही या भाषणात, अशी आपल्याला नम्र विनंती. चला फौजी अमोल.